पूजा गेली कामाला आणि नंतर मग माझी तब्येतच बिघडली अचानक. छातीत दुखायला लागले परत अजून जास्त. मग मी आलो दवाखान्यात धाराशिवला. मला काही दमच निघाना. मग त्रिशा पण माझ्याजवळच होती. आता काय करावं म्हणलं. मग माझ्या भावाचा पोरगा आहे, त्याला म्हणलं चल सोबतीला. त्याला आणलं सोबत. गाडी पण चालवल आणि चल तिथं बसू आपण. बस इथं. दवाखान्यात कालवा पण असतोय ना, पण तिथं साफसफाई चालू आहे होती म्हणून आलो इकडं आम्ही. तर झालंय असं, आज कसला दिवस आहे ना, कोणता मुक्ती संग्राम दिवस का काय आहे म्हणा, तर बंदच आहे ते. बघा, काल जरा बरं वाटलं म्हणून नाही आलो मी, पण आज लई दुखतंय आणि पाय पण दुखायलाय माझा, दमच निघाना मला. लेकर आहेत बारके, काय करावं काही समजना. मग इथं आमचा पाहुणा भेटला आहे ओळखीचा, तर थांबलो आम्ही इथंच बोलत त्यांच्याशी. मग तो पाहुणा गेलाय मेडिकलमध्ये काहीतरी गोळ्या औषध आणाय. म्हणला मला थांब थोडा वेळ दादा इथं, परत जाशील, थांब म्हणला, काहीतरी देणार आहे वाटतं, त्याचं सामान घरी द्यायचं आहे त्याला, डबा वगैरे द्यायचा असेल तर ॲडमिट आहेत त्यांनी इथं. असंच पळत पळत आलो मी. त्रिशाचं तेच साधारण कपडे, माझे पण तेच साधारण कपडे. याला म्हणलं चल येतो कारण मला लय त्रास व्हायलाय म्हणलं. आणि गाडीवर कसं चटके बसत्यात राहून राहून मला. तर गाडीवर त्रिशा झोपती ना, तर झोपली वगैरे असं इकडं तिकडं तोल जातो झोपेत लेकरांचा, म्हणून म्हणलं याला चल सोबतीला. पूजाला पण नाही फोन केला मी अजून, तिला पण काय माहीत नाही या विषयावर. आणि तिला उगं कुठं सांगत बसू, ती मला खवळल उलट. ती कालच म्हणत होती मला, ती रविवारपासून म्हणते मला दवाखाना दवाखाना दवाखाना. मीच ढकलत ढकलत आणलो. काल पण बोलत होती मला की तुम्ही जावा म्हणून, पण मी काल पण नाही आलो. आणि आज काय तसंच म्हणले का रे, मुक्ती संग्राम दिन असंच बोलले जाते. तसा काय दिवस आहे मुक्ती संग्राम दिवस, त्याचा अर्थ मला खरंच माहीत नाही बरं का. नाही तुम्ही म्हणचाल हा शाळा शिकलेला पण हुकलेला आहे काय, हे काय याला हे माहीत नाही, पण खरं माहीत नाही तर माहीत नाही या विषयावर. काय काय मला एकदमच. आणि कसं दुखतंय माहिती आहे का, राऊंड राऊंड चटके बसतात इथं पण. आणि आता इथं या छातीत दुखायला लागलं ना तर इथं चटके बसतात, इथं पण चटका बसतोय की इथं पण चटका बसतोय. एकदमच असा हा पूर्ण ब्लॉक झाल्यासारखं झालं. मग मी बोललो तिथं ते इमर्जन्सीमध्ये नाही का चेक करणार, तर त्यांनी म्हणले नाही ते काय फक्त ते याचे ॲक्सिडेंट वगैरे झालेले असतात ना, एमर्जन्सी केसेस, काही ॲक्सिडेंट म्हणा किंवा काही एमर्जन्सी, तशाच चेक करतात म्हणा. मग आता दुखतंय आपल्याला, मग एमर्जन्सीच आहे की. साफसफाई चालू आहे तिथं, ते कुठं आतमध्ये जाऊ तर देत्यात. आलो आम्ही बाहेर.
घे बोल.
नाही, हा जाऊच दिलं नाही आम्हाला मध्ये. म्हणजे कसं आपण आल्यासारखं आता इथं बाहेर कसं उभं राहू म्हणून आम्ही गेलो तिकडं त्यांच्या तिथं, ते ॲडमिट आहेत तिथं. पर तिथं आम्हाला मध्ये जाऊच दिलं नाही. त्यांनी म्हणले साफसफाई चालू आहे आणि ते पुसलेलं होतं खरंच. मग तिथं आपण गेलो की घाण होतंयच ना. लहान लेकरू आहे ॲडमिट त्यांचं. लय त्रास व्हायलाय मला आज. इथं पण दुखतंय, लगेच इथं चटके बसतात, इथं दुखतंय, इथं चटके बसतात. मला खूप जण म्हणतात तुला ॲसिडिटी, पण ते काय असतं ते मला काय माहीत नाही. ॲसिडिटीचा पण नाही कधी ना काय नाही, कधी मला कोणता आजार आहे असं कुणी सांगितलंच नाही आतापर्यंत. एवढ्या माझ्या तपासण्या झाल्यात रक्ताच्या म्हणा काय पण, पण तुला आजार आहे असं कधीच कोणच बोलला नाही मला. माग ती जखम बरी होत नव्हती ना माझी, तर मी हे पण चेक केलेलं, डायबिटीज.
तिकडं आहे का?
हां.
तिकडं आहे का इथं होतं पहिलं ना?
तिथं आहे.
तिकडं आहे का?
हां, पण बंद आहे वाटतंय आज. मला दमच निघाना, लय दुखायलंय माझं. आज काय करेल मी, गोळ्या घेईल मी, पण बघू एकदा मी जाता जाता ते म्हणतात ना इमर्जन्सीचं कुठं आहे चालू, तिथं जाईल एकदा. आणि जर त्यांनी दिलं काही इंजेक्शन वगैरे तर घेईल. आणि उद्या मग ते हे करेल ECG. काल गेलो आलो असतो ना तर बरं झालं असतं. दमच निघाना, मला सारखं चटके बसतात. हा पूर्ण भाग दुखायलाय माझा हा. काही खाती का तू? माझ्यासोबत हिची पण फजिती झाली. गडबडीनं पळत पळत आलो आम्ही. तिची ती कपडे चेंज नाही ना काहीच नाही, तसंच निघालो. म्हणजे कपडे पण बदलायला तिचा मला काय माझं सुधारलंच नाही. यानं तर चप्पल पण नाही घातले, तसाच आला पळत. दुकानावर उभा होता हा, मी तिकडून येत होतो, दिसला. म्हणलं येतो काय माझ्यासोबत धाराशिवला? म्हणलं का? म्हणलं अरे माझ्या छातीत दुखतंय, ECG करून लगेच येऊ म्हणलं आपण. रोहन पण पळत होता. म्हणलं तू नको पळूस, तुझं तुझं जा शाळेत. काल पण शाळा बुडली त्याची.
बघू काय म्हणतात. एकदा तिथं जाऊन येऊ, तिथं लास्टला जाता जाता बोलू की देताय काय गोळ्या औषध म्हणून. नाहीच दिलं तर मग मेडिकलमधनं घेऊन जाऊ. दमच निघाना बा, बोलू पण वाटणं गेलंय आता तर. लय दुखतंय. काय दलिंद्री लागली काय माहित पोटाला. साडेसाती. काल एकदम ओके झालं मी, आज लय दुखतंय आज. भूक लागली त्रिशा? भूक लागली तुला? हा, भूक लागली? पूजाला सांगत पण नाही आता मी, ती कुठं कामात माझे व्हिडिओ तर बघणार आहे, तिला समजेल संध्याकाळीच, आता रात्रीच. आणि ती आली तरी मी तिला नाही सांगत दुखायलंय म्हणून, उगा गप बसेल. मग उद्याच डायरेक्ट माझं मी गुपचूप येईल दवाखान्यात. ती काय मला लोकांनी भीती घातली आहे जास्त जवळच्या. मग हे लोक म्हणतात, लोक काय म्हणतात माहिती आहे का, की छातीत असं दुखलं ना तर ते चांगलं नसतं, हार्ट अटॅक येऊन माणूस मरतोय अशा आजारात. तर असं काय काय सांगितलंय, तर त्यात ती माझी भीतीच वाढली आहे त्यात. पटकन कुठं असं तर होणार आहे. बघतो आता एकदा तिथं काय बोलतात. जर चेकअप केलं आणि दिलं गोळ्या औषध तर ठीक आहे. तिच्या व्हिडिओ खाली तुम्ही पण कमेंट करून सांगू नका तिला की असं काही झालंय म्हणून. ती नाही व्हिडिओ बघणार माझा, मला माहिती आहे ती कामात आहे, आणि तिला सांगू पण नका. तिथं बाहेर वॉचमॅननंच फसवलेलं आम्हाला की आतमध्ये नाही बघत, फक्त ॲक्सिडेंट पेशंट वगैरे बघतात म्हणून. पण तसं नव्हतं झालं आपलं पण. हे बघा, तुम्हाला खोटं वाटेल नंतर, हे आजची डेट आणि हे बघा, मिस्टर Netaji chavan तुझ्या आहे डेट कुठं असते? हां, हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो. तर रिपोर्ट पण काय आलं सांगतो तुम्हाला. माझ्या मागं मला वाटलंच होतं काय तर प्रॉब्लेम आहे. हे बघा इथं डेट 17/9/2025, 10:30 वाजता. तर ही माझी ECG report. लय दुखतंय मला, दमच निघाला. हे बघा इथं Netaji chavan दिसलं ना? तर ही अशी छातीची पट्टी करले त्यांनी, काय ग्लू लावला तसा सगळा माझ्या अंगाला चिटक चिटक तसला मधासारखा चिकट. मग झाला दवाखाना, तिथं चेकअप केलं त्यांनी. ECG तर लगेच काढलं त्यांनी. मला असं यांनी फसवलं वॉचमॅननं की म्हणला फक्तच ॲक्सिडेंटची पेशंट घेतात म्हणून असं बंद आहे. मग मी इथंच तो पाहुणा गाठ पडला की मी इकडंच येऊन थांबलेलो. त्रिशाला त्यांच्याजवळ सोडलं आहे. तो पोरगा माझ्या भावाचा पोरगा तिथं थांबलाय. त्यानं पण मला असलं टेन्शन दिलं, लय घाबरलो मी. दवाखान्यात पळायला लागलो इकडून तिकडं, त्याचं नाव घेत ओरडत. तो माझ्यासोबत होता. मला ECGला नेलं ना आतमध्ये, तर तेवढ्यातच तो कुठं गायब झाला म्हणून मी शोधतोय शोधतोय शोधतोय. परत त्या पाहुण्यांनाच फोन केला. ते बोलले की त्रिशाला घेऊन इकडं आलाय तो संदीप म्हणून, त्याचं नाव संदीप आहे. मग जरा जीवात जीव आलाय माझा. मग त्यांनी गोळे वगैरे दिले, हे असं पेनकिलरच्या काही गोळ्या आहेत आणि हे पण दिला, एक जेल दिलाय लावायला, हा जेल. आणि त्यांनी म्हटलंय की उद्या या एकदा अजून. तिथं जे आहेत ना ते डॉक्टर, ते थोडेसे मध्ये फोनच येतोय, असा फोनमध्ये आला की ना बोलता येतं ना काय. ते बोलले जे काही डॉक्टर होते ना ते म्हणतात की तुम्ही उद्या या, मेन सर आहेत ना मोठे डॉक्टर, ते उद्या असतील, आज ते सुट्टीवर आहेत आणि त्यांना पण रिपोर्ट दाखवावी लागेल, कारण थोडासा संशयासारखा हाय पण म्हणतोय आणि नाही पण म्हणतोय. तो म्हणतोय मला रिपोर्ट बरी पण वाटते आणि थोडासा मला डाऊट पण आहे, तर उद्या क्लिअर करा एकदा, फक्त मोठ्या डॉक्टरांना हे रिपोर्ट दाखवा असं बोलतात. मग बघू, या गोळ्यावरती फरक पडेल तुम्हाला असं पण सांगितलंय त्यांनी, दुखणार नाही म्हणून. कोणाला कळतंय काय यातलं मला काय? हे बघा, असं आहे बघा तिथं. ह्या अशा पट्ट्या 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 लांब लचक पट्टी आहे एवढी.
तर त्यांनी असं म्हणलंय, मला वाटतंय काय नाही, बरंच आहे, पण तरी पण तुम्ही सारखं दुखतंय म्हणताय तर थोडं डाऊटफुल वाटत मला पण वाटतंय, तर तुम्ही उद्या या असं त्यांनी सांगितलंय. आपल्याला बरं वाटलं तर नाही यायचं, नाहीच बरं वाटलं तर मग बघू एकदा येऊ. चला, मला जायचं आहे परत. व्हिडिओ पण मोठा झाला असेल तर मला माफ करा. बाय.